नमस्कार, आपण दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये आलो. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये आपण महिलांशी चर्चा करणार आहोत. येथील पाणी भरण्यासाठी महिला आपल्या घराचे जे रेग्युलर काम असेल, शेतीचे काम असेल, साऱ्या दिवस कामाचा जो काही व्याप असतो तो सर्व आवरून सारे दिवसानंतर दमून थकून आल्यानंतर आज संध्याकाळच्या वेळेस पाणी भरून अतिशय गावाकडचं हे नयनरम्य दृश्य आहे. आपण या महिलांशी चर्चा करणार. आपल्यासोबत ही आजी आहे. आजी, नाव काय तुमचं? काय नाव तुमचं?
शकुंतला जगन चौधरी.
काय काम चालू आहे सध्या शेतीचं एकंदरीत?
आता भात नागले सोंगायची.
सांगायचं काम चालू आहे.
हा हा.
मग कधीपासून आपला दिनक्रम चालू होतो कामाचा?
मग आता या एवढा वेळ आहेच ना, एक आठवडाभर.
हा,
मग त्याच्यानंतर अजून उडीद कुळीद आहेच काढायचा.
काम चालूच असतं.
हा, काम शेतीचा चालूच असत.
निवडणुका लागल्या माहिती आहे का तुम्हाला?
हो हो, आहे आहे.
मग आता काय वाटतंय एकंदरीत, काय आहे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे?
आता काय बाळा, मला निश्चित काय सांगता येणार नाही, हा सांगायची गोष्ट.
आणि आता तुम्हाला महिलांना एक विशेष सुविधा सरकारने दिली होती, लाडकी बहीण योजना, तर काय वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय. सरकारकडून पैसे बायांना काही गरजा भागवण्यासाठी भेटतात बा, चांगलं वाटतं.
महागाई पण वाढली आहे,
महागाई तर वाढलीच बा.
मग पैसे दिले त्याचा उपयोग होईल का वाटतं? महागाई जर वाढली आहे तर त्याबाबत तुम्हाला काय बोलायचं सांगा वाटतं?
होईल ना मग. काय
आम्हाला कसं वाटेल बुवा, महागाई कमी करावी का नाही.
कमी करावी बा, आम्हाला वाटत.
कमी केली पाहिजे महागाई.
मग आता तेल दर एवढा महाग आहे का नाही, मग आमच्या हा मग शिऱ्यांना तसा वाटत ना का कमी.
आता तुम्ही गेल्या काही दिवस तेल काय भाव झालंय?
90ला तेल.
हा, मग तेल कमी भाव पाहिजे आपल्याला.
किती रुपयात भेटायची पिशवी?
90 90.
आता किती एक लिटरची कितीला भेटते आता?
वाटतं 150 वाटतं ना हो?
आम्ही
हा, 150 150.
150.
बाजार करून आणतो.
आणि समजा 150 रुपयाला तेल पिशवी भेटते, तुमच्या सोयाबीनला भाव भेटतो का?
नाही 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 नाही.
नाही भेटत. मग तेलाला भाव वाढल्यानंतर सोयाबीनला देखील भाव वाढला पाहिजे ना, वाटतं ना तुम्हाला?
मग शेतकऱ्याला भाव देतात का?
देत नाही ना.
धान्याला भाव द्यायला पाहिजे ना.
धान्याला भाव भेटला पाहिजे.
मग आमची शेती आहे, म्हणजे आम्ही जरी सोयाबीन करत नाही, पण मग आमची नागली आहे, भात आहे, तर आम्ही भातच विकतो ना.
भाताला भाव भेटतो का?
नाही नाही.
भाताला मग आता ज्या सरकार नियमाने राहतो तोच राहतो ना.
तो जास्त वाढीवचा भाव भेटतो.
हा, जास्त मग आता आम्ही बा सप्पल्यांना नाही नेत सप्पल.
शेतीबाबत सरकारचे चांगले धोरण वाटतं का तुम्हाला?
तर आता मग आपल्याला तोच ना विषय, आम्ही सप्पल्यांमध्ये नेत नाही ना बाई.
हा
मग असा जे नेत असेल त्याला काय भाव असेल ते त्यांनाच माहित असेल बा, असा बाळाला माहित असेल ते शेतकऱ्याला पहा.
हा हा बरोबर. नाही सांगता येणार का?
सांगता येणार.
ओके.
केसरी महेंद्र गाडवे.
काय सांगाल, या हापशावरती तुम्हाला पाण्याची कायम समस्या असते, तर या हापशावरती कशी असते परिस्थिती?
हा, समस्या अशी असते की उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणीच नसतं, असं म्हणजे हापशालाच पाणी असतं आणि विहिरीला पण पाणी नसतं, त्याच्यामुळं गावाला पाणी पुरवठा होत नाही.
पाणी पुरवठा होत नाही. आता पाणी पुरवठा योजना आली आहे, त्या योजनेचा फायदा होतो का गावाला?
कुठं काय झालंय आता आम्हाला असं काही व्यवस्थित माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही.
नळ आले का तुमच्या गावात?
हा ना, आहे तर, पण मग नदीला पाणी नसतं ना.
मग नळाला पाणी येत नाही का?
आता सध्या येऊ राहिले, पण मग उन्हाळ्यामध्ये पाणीच नसतं ना नदीला.
उन्हाळ्यात नसतं का?
हा.
मग या ठिकाणी पूर्ण गर्दी असते
हा, रात्र रात्र जागावं लागतं ना.
रात्रभर जावं.
मग पाण्यासाठी नंबर लागावं असं याला इथं.
मला काय म्हणायचं, आता निवडणुका लागल्या तुम्हाला माहिती असेल, तर निवडणुकांमध्ये तुम्ही आता कोणाला मतदान कराल? काय वाटतं तुम्हाला, कोणतं सरकार आलं पाहिजे?
आता आम्हाला सध्या माहित नसल्यामुळे मी काही बोलू शकत नाही.
माहिती नाही.
हा.
एक तुमच्याकडे दोन उमेदवार आहे, एक सुनीता चारोस्कर आहे आणि एक नरहरी झिरवळ आहे. तर कोण नरहरी झिरवळांचं सरकार आलं पाहिजे का सुनीता चारोस्करांचं, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं जे आमच्यासाठी काहीतरी करेल ना त्यालाच आम्ही मत देणार.
तुमच्यासाठी विकास काम करा, काय कामं झाले पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला का असं वाटतं की आमच्यासाठी असं म्हणजे आम्ही पाण्या वाचून म्हणजे असं हे रवाना असं हा, आम्हाला पाणी पाहिजे बस.
पाण्याची इतकी अडचण आहे का?
हा, पाण्याची अडचण. आणि आमच्या गावामध्ये अशी माझी समस्या आहे की आमच्या गावामध्ये दारू पण बंद झाले पाहिजे.
दारू नशा, दारू मुक्ती पण झाली पाहिजे का?
हा.
म्हणजे या गोष्टीकडे प्रशासनाचं लक्ष नाही तुम्हाला वाटतं का?
हा हा, लक्ष नाही.
गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये देखील अशा समस्या अनेक आहे, म्हणजे गुन्हेगारी वाढत आहे राज्यामध्ये देखील, तर तुम्हाला वाटतं का महायुती सरकार याला जबाबदार आहे?
बाहेर कुठेही असले तरी चालेल, पण इथं बा नको ते गाव.
यांनी ते निरसू शकत नाही या गोष्टीला, असं वाटतं का तुम्हाला?
हा, निरसू शकतच नाही.
कारण की सध्या परिस्थिती पाहायला गेली तर ग्रामीण भागामध्ये दारूबंदीसाठी अनेक महिला कायमच पोलीस स्टेशन असेल अशा प्रशासकीय कार्यालयात येत राहतात, तर त्या तिथून दाद मिळते का?
नाही, फक्त.
काही होऊ शकत नाही.
त्या ठिकाणी नाही भेटत,
काही होऊ शकत नाही, कारण गावकरी उलट म्हणतायत आम्ही पेतोय तर तुम्ही का बंद करतायत
असे बोललं जातं.
हा.
मग तुम्ही लोकप्रतिनिधींकडे गेले होते का या संदर्भात?
असं काही करू दे, गाव करू देऊ शकतच नाही, कारण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही पेता बराबर आहे, आपण आपले लहान लहान लेकरं आहे, आज तुम्हाला बघून ते पण पेऊ लागले, म्हणजे त्यांच्या शिक्षण पण सगळं भविष्य म्हणजे हा.
व्यसनाधीन होतात ते.
पिढ्यांची बरबादी होत आहे.
पिढ्यांची बर्बादी होत आहे.
तुम्ही लोकप्रतिनिधीकडे याबारे कोणत्या आमदार खासदारांकडे तक्रार केली होती का या संदर्भात?
नाही केलेली नाही, काहीच केलं नाही.
नाही तक्रार.
काही बचत गटाच्या बाया वगैरे येतात, थोडा वेळ बंद असे होते.
बचत गटांच्या बायांच्या माध्यमातून काय तुम्ही योजना केली होती? तुम्ही काय योजना केली होती?
काही नाही, इथं आल्या त्यांना बाया दारूबंदी करायला, पण मग थोडा वेळ तसं वातावरण होतंय, अजून जसे तसंच.
जसं तसं. नाव काय तुमचं?
योगेश रघुनाथ बोरसे.
विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, काय वाटतं तुला निवडणुकांबाबत एकंदरीत?
निवडणुकांबाबत तर मग आता कोणीच सुधारणा काय करत नाही. आता आमचा हापशा 2 महिने झालं बंद होता, कोणी सुधरवला पण नाही, लक्ष पण दिला नाही.
मग कशा पद्धतीने सुधारवला तुम्ही?
मग लोक जाऊन मग थोडं थोडं मग सांगत सरपंचांना, मग थोडं सांगितलं तेव्हा मग त्यांनी सुधरवला. मग 2 महिने झाले सुधरव सुधरव, कोणी सुधरवला नाही सब.
म्हणजे आपल्या गावात पाण्याची परिस्थिती अशी आहे. एकंदरीत आजूबाजूच्या गावांना कशी अशीच परिस्थिती पाण्याची?
अशीच परिस्थिती आहे भरपूर ठिकाणी. कारण का हा पेठ तालुक्यामध्ये इथं तरी हापशा आहे, काहींना असं दरीत उतरून जाऊन पाणी आणायला लागत आहे.
पेठ तालुक्यामध्ये. आमदारांनी कामं केले का इथे?
तर काय काम केलंय दिसत तर ना आम्हाला काय.
कामं दिसत नाही.
हा,
मग आता बदल करायचा का तेच आमदार ठेवायचे? काय सांगाल युवक म्हणून काय वाटतं तुम्हाला?
तर काय
बदलतो
बदल करू ना काहीतरी.
बदल करायचा.
हम्म.
एकंदरीत युवक म्हणून तुला नोकरी तर नसेल मला पण वाटतंय, परंतु तुला काय वाटतं, युवक म्हणून नोकऱ्या मिळाल्या पाहिजे का प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे?
हम्म. नाही, प्रोत्साहन भत्ता नको. कारण का मग प्रत्येकाला जर असं पैसे देत राहिले, आता समजा हे लाडकी बहीण योजना आणली, आता काय सांगता बेरोजगार युवांना आम्ही 4-4 हजार देऊ असे दुसरे सांगत. फुकट पैसा काहीच कामाचा नाही. कष्ट करून पैसा कमवला पाहिजे, युवानी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
म्हणजे लाडकी बहीण योजनेबाबत काय वाटतं?
चांगले आहे ना लाडकी बहीण योजना, चांगली आहे, आम्हाला मान्य आहे. पण तसंच लाडकी बहीण योजना चालू केली, पण महागाई तशी वाढवली. तेलाचा भाव वाढला, साखरेचा भाव वाढला, पेट्रोलचा भाव वाढला, ते आपलेच टॅक्सने पैसे वसूल करून घेऊ राहिले ना.
टॅक्स न वसूल करा.
हम्म.
मग सरकारचे धोरण योग्य का अयोग्य?
तर काय सांगायचं, योग्य योग्य पण आहेत आणि योग्य पण आहेत, बाकी चांगले पण आहेत, बाकी अयोग्य पण आहे.
नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
नोकऱ्या मिळायला पाहिजेत. नोकऱ्या मिळाल्या नाही तर नाही काही, पण मग सरकारने काहीतरी स्कीम राबवली पाहिजे. असं शेतीचे नवीन नवीन प्रकार तरी शिकवले पाहिजे. बेरोजगार युवा मग शेती तरी करून काहीतरी करू शकतो बुवा असा.
शेती करून तरी आपले उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने
हा, करू शकतो. हा, पण मग सरकारने काहीतरी योजना राबवायला पाहिजे होती का, नवीन नवीन शेतीच्या पद्धती शिकवले पाहिजे होते, असे प्रोग्राम घ्यायला पाहिजे होते बुवा असं.
विधानसभेला बदल घडणार असं वाटतं तुला?
बदल घडणार ना, होईल ना.
आणि आता नोकऱ्यांचे वाटतं का तुम्हाला? आता नोकऱ्यांसाठी तर खूप पूर्वी युवक झटत आहे, 24 तास कष्ट करत आहे, परंतु नोकऱ्या मिळत नाही, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं? आता सुद्धा परिस्थिती तशीच आहे, एकंदरीत अनेक बेरोजगारी वाढत आहे, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
वाटेल.
आरोग्याची काय परिस्थिती आपल्याकडे?
आरोग्याची राहतात ना, काय वेळेस राहतात, संध्याकाळी वाटतं मुक्काम नाही राहत.
नाही का? आरोग्य केंद्र आहे का इथे?
आहे ना इथे.
सुविधा मिळते का? जर समजा इमर्जन्सीचा असेल तर काय करतात त्यावेळेस?
त्यांना फोन करावा लागतं, बोलवावं लागतं.
आणि काही इमर्जन्सी असलं तर इथे जवळपास सुविधा आहे का सरकारी काही?
सरकारी इथं कोहरला घेऊन जावं लागतं मग.
कोरला न्यावं लागतं का?
हम्म.
तिथे आहे का सर्व सुविधा?
हा, आहेत ना, राहतात तिथं.
हो का?
हम्म.
तुकाराम आले.
काय सांगाल तुम्हाला, तुमच्याकडे रस्त्यांचे कामं झाले का?
नाही होय.
रस्त्याचे कामं नाही झाले.
नाही.
गाव कोणतं तुमचं?
डोरामाळ हे गाव.
पेठ तालुक्यात येतं ना?
हा.
आणि तुमच्याकडे लाईटची वगैरे समस्या आहे का? लाईट असते रेग्युलर मध्ये?
लाईट अशीच आहे, आम्ही आकडा केला आहे.
लाईट जाते येतेच का?
हा.
जाते येते लाईट
काही वेळेस जाते, काही वेळेस येते.
येते का? आणि तुमच्याकडे जे भाताचे नुकसान झाली त्याचे पंचनामे होऊन भरपाई मिळाली का तुम्हाला काही?
नाही, काहीच नाही.
नाही मिळाली. आरोग्याची सुविधा, दवाखाने नाही का जवळ?
नाही नाही.
सरकारी दवाखाने?
कोर कोर पेठ.
मग तुमच्याकडे आमदार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का आता?
आमदाराचा अजून निवड नाही ना झाली. हा,
निवड नाही झाली, पण मग आता आमदार होते त्यांनी कामं केले का?
काय कामं केल्या?
बाय बाबूराव माळगावे.
तुम्हाला आरोग्याची समस्या असल्यावर तुम्ही कोहरला जाता, तिथे तुम्हाला सुविधा मिळता का?
नाही ना, इंजेक्शन पण नाही देत.
नाही देत.
नाही, हा, गोळ्या वगैरे देते.
गोळ्या वगैरे तिथं डॉक्टर असता का कायम?
डॉक्टर काय ना राहते का नाही, पण त्या राहते बुवा ह्या अशीच.
हा, आणि तुमच्याकडे पाण्याची काय समस्या?
हा.
तुम्ही प्यायच्या पाण्याची काय सुविधा आहे?
त्या आम्ही ह्या झिऱ्याचाच ना पान पितो.
नळ योजना नाही का?
नाही.
नळ नाहीच आहे का?
नाही, गावात आहेत बा, पण इकडे झापांवर नाही.
गावात भेटतं का पाणी 12 महिने?
नाही भेटत.
नाही भेटत पाणी गावामध्ये.
नाही, 15-15 दिवस राहतच नाही. <laughs>
मग आता कोणाला निवडून देणार तुम्ही, घड्याळाला का तुतारीला?
आता काय ज्या ठरल ते तेलच आता देते ना.
झिरवळ का सुनीता चारोस्कर?
काय ना आता कहाल देते ते आता आम्हाला सांगताच नाही येणार.
डिलिव्हरीसाठी जर महिलांना न्यायचं असेल तर काय सुविधा आहे जवळ?
कोहर आहे ना.
कोरला होते का डिलिव्हरी?
हा, दिलं.
सिझरिंग होते का?
नाही.
नाही होत. मग तिथं कुठं पुढं सुविधा काय आहे तिथे?
नाही. मग तिथून शिजर जर करायचा असला तर मग पेटलं नेते, पेटलं होऊनही तिकडे नाशिकले.
नाशिकला न्यावं लागतं.
हा, शिवेल.
पेठला तशी सुविधा नाही का?
नाही.
मोठे डॉक्टर नसतात.
नाही.
मग जर समजा त्याच्यात काही अपघात घटना घडून गेली तर त्याला तुम्ही म्हणजे ते अवघड घटना होते, तर त्याला जबाबदार कोणाला धराल? त्याला कोणामुळे या घटना घडतात? तुम्हाला वाटतं काही त्यावेळेस दुःखद घटना आहे त्यामुळे वाटतं का काही?
हा.
तुम्ही कोणाकडे ही समस्या मांडल्या का?
नाही.
नाही का?
नाही.
अँब्युलन्स असते का?
हा, बोला शेती.
कुठून भेटते अँब्युलन्स तुम्हाला?
कोरलं हो.
कोरून भेटते का?
हा.
108 सुविधा.
हा.